शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sanjeevani agro equipments च्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, चाऱ्यावरती मी नेहमी इथं आल्यापासून बघतो की इथं चाऱ्यावरती भयानक लक्ष दिलं जातं, खूप खर्च केला जातो, खूप चांगलं नियोजन केलं जातं. का तर इथं वर्षाचा एक मोठा पिरियड जो आहे, मोठा कालावधी जो आहे तो बर्फ पडतो. सगळी कुरणं, सगळी जी शेतं आहे ती बर्फाखाली आच्छादित असतात. सो तिथं त्यांना कुठलाही चारा पीक किंवा कुठल्याही शेतीचं नियोजन करता येत नाही. गाईसुद्धा त्यांना गोठ्यामध्ये गरम वातावरण तयार करावं लागतं कृत्रिमरित्या हीटरचा वापर करून. त्यांना बसण्यासाठी कृत्रिम असं वाळवलेलं सुकवलेलं शेण टाकून त्यांना बसण्याची उबदार सोय करावी लागते. सो अशा परिस्थितीमध्ये ते लोक चाऱ्याचं नियोजन जे आहे ते कसं करतात? तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की मुरघास जो आहे, आपण जे आत्ता एक मागच्या 1, 2, 3 वर्षांमध्ये बघतोय की Sailage आता आपल्याकडे हळूहळू रुजायला लागलाय. लोक जी पहिली घाबरायची की खराब होतो चारा किंवा चारा सडवून तुम्ही घालताय किंवा चांगला चारा ताजा असताना मग का असं करायचं, परंतु हे नियोजन केल्यामुळं त्यांना ज्या कालावधीमध्ये चारा उपलब्ध नसतो त्या कालावधीमध्ये तो चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे गायींना वर्षभर तिच्या शरीराच्या गरजेनुसार दूध उत्पादनात असेल, आटलेल्या अवस्थेत असेल, वाढीच्या अवस्थेत असेल, सो त्या सगळ्या गरजांच्या ज्या गोष्टी आहेत तिच्या न्यूट्रिशनच्या दृष्टीने, पौष्टिक जे चारा म्हणतो त्याच्या दृष्टीनं तो सगळं वर्षभर एकसारखं जर ठेवायचं असेल, आपला त्याच्यावरती कंट्रोल ठेवायचा. मला जेव्हा माझ्याकडे सुका चारा आहे तेव्हा न्यूट्रिशन कमी मिळणार, जेव्हा पाऊस पडला तेव्हा चांगला चारा आला तेव्हा मी चांगला चारा गाईंना घालणार, गाई माझ्या दुधात आलेले आहेत आणि माझं चाराचं म्हणजे शेतच रिकाम आहे किंवा कापून सगळा संपला चारा, जे नुकसान ह्या गोष्टींमुळे आपण भोगतो ते जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल तर मात्र ही जी पाठीमागं गोष्ट बघताय ही जबरदस्त फायदा करून देऊ शकते. ह्याला म्हणतात Sailage मुरघास, जो आपल्याकडे आता हळूहळू आपण बनवतोय. सो इथं जे काही गवत उगतं कुरणांमध्ये, जे असे दिवस असतात, समर्स ज्याला म्हणतो आपण की जेव्हा उन्हाळा असतो, कुरणं मोकळे असतात, ते गवत उगवलं जातं, ते मशीनच्या साहाय्याने कट केलं जातं आणि त्या मोठ्या मशीनच्या साहाय्याने ते गोळाही केलं जातं, त्याचे बेल्स बांधले जातात आणि ते बेल्स पुन्हा मग ते शेतकरी जे आहेत ते अशा स्वरूपाने एका प्लास्टिकच्या पेपरमध्ये रॅप करून ते इथं चाऱ्यासाठी जे आहे ते वापरतात. तुम्ही जवळ सुद्धा हे बेल्स बघू शकता, याची साईज काय. तर शेतकरी मित्रांनो, ऑलमोस्ट 1 ते 1.5 टनाच्या वजनाची ही बेल आहे. आपली जी नॉर्मल आपल्याकडे मुरघासची बॅग जी मिळते तर त्या बॅग्सचं सुद्धा वजन ऑलमोस्ट 1 ते 1.5 टन असं सांगितलं जातं. परंतु त्याच्यात जर चारा बघितला तर तो 800 900 600 800 900 किलो किती चांगल्या पद्धतीने तुडवून तुम्ही भरताय त्याच्यावरती ते डिपेंड करतं. सो जितकं तुमच्या गायींची संख्या त्याच्या अगेन्स्ट तितक्या तुलनेमध्ये तुम्ही जे आहेत ह्या बेल्स बनवू शकता. सो शेतकरी मित्रांनो, ह्या बेल्स ज्या आहेत तिथं ह्या मशीनने पॅक केलं जातं. त्याच्यासाठी खूप मोठं ट्रॅक्टर माउंटेड एक अवजार आहे जे हे बेलिंगचं काम करतं. त्याला पेपर फीड केला जातो, बेलर गठ्ठा बनवतं गवताचा आणि नंतर रॅपर जो आहे तो त्याला चारी बाजूनं डबल टिबल लेअरमध्ये त्याचं रॅपिंग करतो. सो मित्रांनो, ह्या पद्धती आणि ही जी बेल आहे ती एका म्हणजे इथं गायींची संख्याच इतकी मोठी आहे, एका गोठ्यामध्ये 100, 200, 300, 50, 60, 70 गायी आहेत. सो एक बेल जर यांनी उघडली तर कदाचित एका टायमाच्या फिडिंगमध्ये थोडासा त्याच्यामध्ये सुका चारा म्हणजे भुसा, सप्लिमेंट्स हे सगळं एकत्र मशीनच्या साहाय्याने करतात आणि फीड करतात. सो जेव्हा चाराच नाही अवेलेबल, बर्फ आहे बाहेर, सो अशा केसमध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये हे बनवतात. इथं आता एवढे 5-7च मला दिसले, परंतु म्हटलं ही चांगली संधी आहे तुम्हाला याची माहिती देण्यासाठी. सो हा व्हिडिओ इथं मी रेकॉर्ड करतोय. मग तुम्ही जवळ सुद्धा बेल्स बघू शकता की चांगल्या पद्धतीने रॅप केलेले आहेत. आणि हँडलिंग आता आपल्याकडे अशा लहान साईजच्या बेल सुद्धा बनवले जातात, पण ते आपल्या दृष्टीने गरजेचं आहे, कारण आपल्याकडे गायींची संख्या मर्यादित आहे आणि ते हाताळणं म्हणजे हँडल करणं, मूव्ह करणं आपल्याला सोपं जातं. इथं गायींची संख्या मोठी आहे, मोठ्या मशीन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो हे ह्या मोठ्या मशीनच्या सहाय्यानं हलवू शकतात. सो मित्रांनो, अशा पद्धतीचं इथं चाऱ्याचं नियोजन केलं जातं. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा, ही खूप आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आणखी भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येतील, ते सुद्धा नक्की बघा.